नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा बाईच्या किचन या यूट्यूब चॅनलवरती. तर बाई, आता लई ऊन पडले कडकमध्ये आणि आपल्याला थंडगार प्यायला लागत उन्हाचं, मग काय करणार आहे?
मग लिंबू सरबत करू का?
लिंबू सरबत नाही, ते आपण रोजच पितो, काहीतरी नवीन कर असं.
नवीन मग कैरीचं सरबत.
कैरी सरबत डोक्यावरच कैरी, बरं झटपट कर.
हा हे काय वर कैरी. हा लगेच.
आणि ना प्रेक्षकांनो, बाईच्या मोठ्या व्हिडिओला तुम्ही मागच्या व्हिडिओप्रमाणे सपोर्ट दिला एकदम जबरदस्त, आणि छोट्या व्हिडिओला तर येतोयच आणि मोठ्या व्हिडिओला एक नंबर सपोर्ट आहे. तर सगळ्यांचे बाई आभार, धन्यवाद.
आभार. आता ऊन लय पडलंय आणि उन्हाचा शरीराला थंडावा द्यायला कैरीचं सरबत तुम्हाला एक झटपट करून दाखवते. आणि कैरी तोडीते. आता आपल्या आंब्याला लय कैऱ्या आल्या होत्या, पण साऱ्या उन्हाने जळून गेल्या, काही गळून गेल्या. आता सरबत करायला एक कैरी तोडून घेते. कैरी तोडून घेतली, आता धुवून घेते. आणि तिला लय असा चिक असतो, ते तोंडाला उतरतो, म्हणून अशी चांगली धुवून घ्यायची. आता कैरी घेतली आणि किसनी घेऊन बारीक किसून घेऊ. एका कैरी दहा पंधरा ग्लास सरबत होतं, आणि जरी पाहुणे आले तरी ते एका कैरी सगळ्या पाहुणे बी येतात. आता आपली कैरी किसून झाली, आता सरबत करून घ्यायचं. आता चरी ठेवून घेऊ आणि कैरीचा किस केलेला आहे का ते असा रगडून त्याच्यात पाण्यात टाकून घ्यायचा, म्हणजे त्याला आंबटपणा येईल. माठात गार पाणी करायला ठेवलं होतं, ते आता चरीत टाकून घ्यायचं. आता चरीभर सरबत घेतलंय, आता त्याच्यात दोन वगैरे साखर टाकून घ्यायची. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. आपल्याला जेवढं गोड लागत तेवढं साखर टाकून घ्यायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. आता आपलं सरबत तयार झालंय. आता गाळणीने गलासात ओतून घेऊ.
आपल्या कच्च्या कैरीचं सरबत तयार झाले आणि या प्यायला, आणि उन्हाळ्याचं नक्की करून प्या.
मंडळी, आपलं कच्च्या कैरीचं सरबत तयार झालं, या सगळ्यांनी प्यायला आणि उन्हाळ्यात नक्की करून प्या, शरीराला थंडावा देणार आहे. बाई घे प्यायला.